नमस्कार, आपण पाहताय सांगली न्यूज. पुन्हा एकदा पाटील गटाला जबर धक्का. खानापूर आटपाडी मतदारसंघात प्रचंड चुरस निर्माण झाली आहे. आज आटपाडीमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची सभा होती. या सभेच्या सुरुवातीलाच पाटील गटाला जबर धक्का बसला आहे. आटपाडीचे प्राध्यापक नारायण खर्जे यांनी महायुतीचे अधिकृत उमेदवार सुहास बाबर यांना जाहीर पाठिंबा दिला आहे. या निर्णयामुळे महाविकास आघाडी व व उमेदवार वैभव पाटील यांना जबर दणका बसला आहे. या पाठिंब्यामुळे आटपाडी पश्चिम भागातून सुहास बाबर यांना जास्तीचे मताधिक्य मिळणार आहे. प्राध्यापक नारायण खर्जे हे राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे युवा सरचिटणीस आहेत. तसेच शरद पवार राष्ट्रवादी पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या अत्यंत जवळचे आणि त्यांच्या नेतृत्वाखाली काम करणारे हे नेते होते. त्यामुळे जयंत पाटील यांनाही हा जबर धक्का आहे. हा पाठिंबा जाहीर करत असताना प्राध्यापक नारायण खर्जे.
आहे. खर तर खासदार साहेबांना वेळ कमी असल्याने त्यांनी आमच्यासारख्या तरुण कार्यकर्त्यांना थोडंसं मागे ठेवलं. ताईंनी सांगितलं की तुतारी गटाचा माणूस, गटबीट काय राहिलेलं नाही असं तर मला वाटायला लागलंय. मी स्टेजवर आता कुणीतरी मला दहा पंधरा मास्तरांनी स्क्रीनशॉट पाठवले, अरे असं कसं, असं कसं. गेले सात निवडणुका टेंभूच्या पाण्यावरती झाल्या. पत्रकार बंधूंना माहिती आहे, सगळे जवळचे मित्र आहेत. तिसरा टप्पा झाला, चौथा टप्पा झाला, पाचवा टप्पा झाला. पश्चिम आटपाडी भागातील विभूतवाडी, गोळेवाडी, कुरुंदवाडी, पिंपरी, तरसवाडी आणि पूर्व भागातील आटपाडी तालुक्यातील तेरा गावं, सतरा अठरा गावांना पाणी नव्हतं. एकदा महाविकास आघाडीचं सरकार असताना इथे आरपीआयचे खरात साहेब आहेत, आमचे भाजपाचे सुहास पाटील आहेत, प्रभाकर पुजारी आहेत, विनायक मासाळ आहेत, बंडूशेठ कातुरे आहेत. आमचा एक कर्णा बांड बाजार समितीचा सभापती संतोष पुजारी आहे. आमची नुसती अवहेलना तुम्ही लावली आहे. काल परवा तुम्ही दुसऱ्या पक्षात गेला म्हणून सुहास भैया भीत भीत मी राष्ट्रवादीचा दहा हजाराचा फॉर्म भरला की आमदारकीला इथं गडी कोणच नाही, आपण तर भरून बघावं. मुलाखतीला गेलो तर टनाटना उड्या मारून माझ्या पुढच्या खुर्चीवर मी डीडी करून उमेदवारी अर्ज भरलाय. पत्रकार बंधूंनो, ह्यांनी कुठनं कशी उमेदवारी पक्षाच्या प्रमुखापुढे आणली मला काही सुद्धा कळलेलं नाही. ज्या दिवसापासून आटपाडीचा आहे आणि विट्याचे दोघं बापले तिघजण मैदानात उतरले, सध्या मुलाखतीच्या रेसमधून एक नंबरचा प्राध्यापक नारायण खर्जे लिस्ट मधून वगळण्याचं सुद्धा त्यांना चालू झालं. कसले आला गट आणि तट. आणि म्हणून मला खास करून सांगायचं आहे, कालच आमच्या पश्चिम आटपाडीची मिटिंग झाली आणि त्या आटपाडी.
मीटिंगमध्ये टेंभू योजनेचा खरा जनक कोण? विभूतवाडीला पाणी देणारा, गोळेवाडीला, पिंपरीला, तरसवाडीला, कुरुंदवाडीला, झऱ्याच्या वरच्या भागाला एकोणीसशे नव्वद ते दोन हजार आम्ही पाणी देत होतो. आमची गाव वगळण्याचं कारस्थान कुणी केलं? आणि अनिल भाऊंच्या पश्चात अनिल भाऊ नसताना नुसतं सहानुभूती सहानुभूती हे त्या सगळ्या गोष्टी करता. बेहतर या सगळ्या गोष्टींना जाहीर व्हावं नाही. आमच्या तरुण कार्यकर्त्यांना दिवस तर तुम्ही एका रात्री तिकडे जाता, दुसऱ्या रात्री तिकडे बघा तिकडे येता, आता परत मंत्री होण्यासाठी तो तिकडे जाता. अनिल भाऊचं राहिलेलं स्वप्न मंत्रीपदाचं खानापूर आटपाडी विसापूरमध्ये फक्त आणि फक्त याच मतदारसंघातून येत्या काळामध्ये होणार आहे. आणि म्हणून आम्ही फक्त पाठिंबा द्यायला आलोय, अजून फीक पण घातलेली नाही, कारण आमचं वडील झालं, बऱ्याच धनगरांचं गडी इथं आहे आणि त्यांच्यात मला बिलकुल स्पर्धा वाढवायची नाही. फक्त पाठिंबा देण्यासाठी प्राध्यापक नारायण खर्जे, जयंत पाटील साहेबांचा खास समर्थक म्हणून मी वावरत होतो, पण माझी सुद्धा गेल्या तुम्ही पक्ष बदलल्यानंतर अवहेलना झाली. साहेब, साहेब तुम्हाला मी विनंती करतो की ह्या लोकांनी तुम्हाला डावलून सांगली जिल्ह्यामध्ये भगदाड पाडलं असं वक्तव्य केलं. भगदाड सांगली जिल्ह्यामध्ये पाडलं आणि त्या भगदाड पाडणाऱ्याला तुम्ही तुतारीचं तिकीट देता. भगदाड पडलं म्हणून गेला आणि तुम्ही त्यांना तिकीट देता. अशा पद्धतीची अवहेलना आम्ही स्वीकारणार नाही. आता फक्त हे लेटर आणले आदरणीय मुख्यमंत्री साहेबांच्या जवळ. कोणताही पक्ष प्रवेश न करता चांगल्या पद्धतीने ते माझे आटपाडीपासून म्हणजे निंबोड्यापासून ते सगळे लोक इथं आहेत. धनगर समाजाचा तर ऑलरेडी पाठिंबा सुहासभाईंना आहे, परंतु राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा युवा सरचिटणीस या नात्याने आम्हाला टेंभू योजनेचं पाणी दिलं म्हणून, आम्हाला टेंभू योजनेच्या सगळ्या गोष्टी मिळवून दिल्या म्हणून, आणि सगळी लोक म्हणत होती पायपा कुठं आहेत, घाटात आहेत. कोण म्हणायचं कुठं चालू झालं टेंभू योजनेचं काम, इथं झालं का तिथं झालं. आताच काम चालू झालेलं आहे. आणि म्हणून संपूर्ण गावाच्या विकासासाठी आम्ही रोजंदारीसाठी मुंबई पुण्याकडे जातो. टेंभू योजनेचं पाणी आमच्या परिसरामध्ये पायपा सहित आलेलं आहे आणि म्हणून मी जाहीर पाठिंबा सुहास बाबर यांना देत आहे. पुन्हा एकदा माझ्या वतीने हा पाठिंबा स्वीकारावा अशी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.